उदगीरमधील सफाई कामगारांच्या वारसांना कामावर सामावून घेण्याची केली मागणी. उदगीर नगर परिषद मधील सफाई कामगारांच्या वारसांना लाड कमिशनच्या शिफारीनुसार कामावर सामावून घेण्यासाठी केली मागणी. मुंबई येथील आयुक्त तथा संचालक अभिषेक कृष्णा साहेब यांच्याकडे के. के. आंधळे, संस्थापक अध्यक्ष, प्रमुख मार्गदर्शक अंकुश भीमराव गायकवाड तसेच उपाध्यक्ष बाबूराव वैजनाथ देवकत्ते यांनी केली. सफाई कामगारांच्या वारसांना कामावर रुजू करून घेण्यासाठी वर्षाराणी धावारे यांनी आयुक्त यांच्याकडे केली मागणी.